सगळ्याची विनंती अशी आहे की बाळासाहेबच आले पाहिजे. आजपर्यंत आम्हाला लय नीच समजलं, आता नीचातून बाळासाहेब आले पाहिजे.
आमची निर्णायक भूमिका अशी आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच या यापूर्वी म्हणजे बहुतेक सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी सत्ता भोगलेली आहे, परंतु आमचा बहुजनांचा आतंक हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. तळागाळातील बहुजनांना आपल्या न्याय हक्कासाठी जर आपला हक्क आपल्याला टिकवून ठेवायचा असेल, आपला अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल, तर यावर्षी येणाऱ्या लोकसभेला वंचित बहुजन आघाडीच्या सर्वच मतदारांना माझी विनंती राहील की त्यांनी बाळासाहेबांना पाठिंबा द्यावा. आणि मातंग समाजा मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की आमचा जो जिल्हाभरातला जो मातंग समाज आहे, आमची लवसेना फाउंडेशन ही जी संघटना आहे, सामाजिक संघटना, आमचं सर्वांचं यावेळेस एक मत आहे की आपण सर्वांनी एकजुटीने एकमताने एक निर्धार करू आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मतदान करून यावेळेस दिल्लीमध्ये संसद भवनात त्यांना पाठवू, हा आमचा निर्धार आहे मातंग समाजाचा. आम्ही खरोखर बाळासाहेबांच्या पाठीशी आहोत आणि आमची प्रत्येकाची भूमिका आहे की यावेळेस सत्तेत बाळासाहेब आंबेडकर बनले पाहिजे आणि आपल्या न्याय हक्कासाठी, आपलं संविधान वाचवण्यासाठी यावेळेला येणाऱ्या भावी पिढीला सर्वांना संविधानाची गरज आहे. त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच हे एकमेव आपल्याला उपाय आहे आणि त्यांना आपण लोकसभेत पाठवून आपला हक्क आपण घेऊ.